हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. सात सप्टेंबरला आपल्या सर्वांच्याच घरी आपल्या लाडक्या गणपती बाप्पांचं आगमन झालं होतं आणि यानंतर दहा दिवस गणपती बाप्पा हे आपल्या सोबत आपल्या घरी राहतात आणि अनंत चतुर्दशीला गणपती बाप्पांचं विसर्जन हे केलं जातं. तर येत्या सतरा सप्टेंबरला वार आहे मंगळवार आणि या दिवशी आहे अनंत चतुर्दशी. तर या दिवशी गणपती बाप्पांचं विसर्जन केलं जाणार आहे आणि या दहा दिवसांच्या काळामध्ये आपण गणपती बाप्पांची विधिवत सेवा, पूजा पाठ, उपासना करत असतो आणि बाप्पांना प्रिय असणाऱ्या वस्तू आपण अर्पण करत असतो. कारण गणपती बाप्पा या दहा दिवसांमध्ये पृथ्वीवरती आलेले असतात आणि गणेश तत्व हे नेहमीपेक्षा हजार पटीने जास्त प्रमाणात जागृत अवस्थेत असतं आणि त्यामुळे या काळामध्ये गणपती बाप्पांची सेवा उपासना करण्याला खूप महत्त्व दिलं जातं. त्याचप्रमाणे या दहा दिवसांमध्ये काही प्रभावी उपाय सुद्धा करण्यासाठी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सांगितले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. तर तुम्हाला हा उपाय आजपासून अनंत चतुर्दशी पर्यंत कधीही करायचा आहे. आपल्याला गणपती जवळची ही एक वस्तू उचलून जवळ ठेवायची आहे. ही वस्तू जवळ उचलून ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल, घरातील सर्व पैशांच्या अडचणी या दूर होतील आणि आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होईल. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदेल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी करायचा आहे. हा उपाय तुम्ही आजपासून ते अनंत चतुर्दशी पर्यंत कधीही करू शकता. हा उपाय कोणी करायचा आहे तर हा उपाय सर्वांनी करायचा आहे. ज्यांच्या घरामध्ये गणपती बाप्पांची स्थापना केली जात नाही त्यांनी सुद्धा हा उपाय करायचा आहे. तर तो कसा करायचा आहे ते सुद्धा तुम्हाला मी सांगणारच आहे. त्याचप्रमाणे जर तुम्ही तुमच्या घरातल्या गणपती बाप्पांचं विसर्जन केलेलं असेल, आता पहा बऱ्याच ठिकाणी दीड दिवसांचा, तीन दिवसांचा, पाच दिवसांचा किंवा सात दिवसांचा हा बाप्पा बसवला जातो आणि बाप्पांचं विसर्जन केलं जातं. जर तुम्हीही विसर्जन केलेलं असेल तरी सुद्धा तुम्हाला हा उपाय करता येणार आहे. त्याचप्रमाणे ज्यांच्या घरातल्या गणपती बाप्पांचं विसर्जन हे अनंत चतुर्दशीला करणार आहेत तर त्यांनी सुद्धा हा उपाय करायचा आहे. अर्थात काय तर सर्वांनीच हा उपाय करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी येत असतील, आलेला पैसा हा तुमच्या घरामध्ये टिकत नसेल, बऱ्याच वेळेला आपल्या घरामध्ये भरपूर पैसा येतो पण अशा काहीतरी अडचणी येतात की आलेला पैसा हा पुन्हा घरातनं निघून जातो.
त्याचबरोबर आपल्या हातातून किंवा घरातून जास्त प्रमाणामध्ये पैसा खर्च होणं म्हणजे लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न आहे पण आपल्याकडे ती स्थिर नाही, तर लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी असा मानला जातो. त्याचप्रमाणे जर तुम्ही कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला म्हणावे तसे यश मिळत नसेल तरी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. त्याचबरोबर तुम्ही कर्जमुक्तीसाठी सुद्धा हा उपाय करू शकता. तर यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी असा मानला जातो. जर तुमच्यावरती एखादे कर्ज असेल आणि त्या कर्जातनं तुम्हाला लवकरात लवकर मुक्त व्हायचं असेल तर हा उपाय सुद्धा तुम्ही कर्जमुक्तीसाठी करू शकता. त्याचप्रमाणे तुमच्या मनामध्ये जर एखादी इच्छा खूप दिवसांपासून असेल आणि तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची चांगली इच्छा ही पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. जसं की लक्ष्मी प्राप्ती असेल, धनप्राप्ती असेल, मुलांची प्रगती होण्याबाबतीत बाबतीत असेल किंवा स्वतःची इच्छा एखादी असेल आणि ती पूर्ण होण्यासाठी किंवा नोकरी प्राप्तीबद्दलची, प्रमोशन होण्याबद्दलची, ग्रोथ होण्याबद्दलची तुमच्या मनामध्ये कोणत्याही प्रकारची इच्छा असेल तर ती पूर्ण होण्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तर तुम्हाला हा उपाय करण्यासाठी अकरा रुपये लागणार आहेत. एक दहा रुपयांची नोट आणि एक रुपयाचं नाणं असं तुम्हाला अकरा रुपये घ्यायचं आहेत. ज्या दिवशी तुम्ही हा उपाय करणार आहात तर त्या दिवशी सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, बाप्पांची विधिवत तुम्हाला पूजा करायची आहे आणि त्यानंतर लगेचच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अकरा रुपये तुम्हाला घ्यायचे आहेत, एकवीस दुर्वा तुम्हाला घ्यायच्या आहेत. लाल जास्वंदाचं फूल मिळालं तर ते तुम्हाला घ्यायचं आहे किंवा तुम्ही एखादं दुसरं लाल रंगाचं फूल घेतलं तरीही चालेल. तर पहा, यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, गणपती बाप्पांच्या समोर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. दोन वातींची मिळून एक जोडवात या दिव्यामध्ये घालायची आहे. दिव्यामध्ये तुम्हाला एक कापराची वडी, एक अखंड लवंग तुम्हाला टाकायची आहे, एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला मुठभर तांदूळ टाकायचे आहेत आणि त्या तांदळावरती हा दिवा तुम्हाला गणपती बाप्पांच्या समोर लावायचा आहे. जर तुमच्या घरातल्या गणपती बाप्पांचं विसर्जन केलेलं असेल किंवा तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पा तुम्ही बसवत नसाल तर हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये असणाऱ्या बाप्पांच्या मूर्तीसमोर लावायचा आहे किंवा तुमच्या घरामध्ये बाप्पांचा फोटो असेल तरी सुद्धा चालेल. तर तिथे तुम्हाला एक दिवा हा लावायचा आहे. त्यानंतर बाप्पांना दुर्वा अर्पण करायचे आहेत, फुल अर्पण करायचं आहे आणि यानंतर हे जे अकरा रुपये आहे तर ते आपल्याला बाप्पांच्या समोर ठेवायचे आहेत. त्यानंतर तिथे तुम्हाला एक आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे आणि बसून तुम्हाला ओम गण गणपते नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळेला जप करायचा आहे. तीन वेळेला गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. एक वेळेला गणपती बाप्पांचा संकटनाशक स्तोत्र म्हणायचं आहे आणि त्याचं तुम्हाला पठण करायचं आहे. तर या सगळ्या सेवा तुम्हाला स्वामींच्या नित्यसेवेच्या या पोथीमध्ये मिळतील, तिथून तुम्हाला बघून म्हणायच्या आहेत किंवा तुमच्याकडे जर हे पुस्तक नसेल तर तुम्ही गुगलवरती सर्च करून म्हटलं तरीही चालेल.
त्याचप्रमाणे तुम्हाला बाप्पांना दोन्ही हात जोडून लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदण्यासाठी, घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदावी यासाठी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि हे अकरा रुपये संपूर्ण दिवसभर तुम्हाला बाप्पांच्या जवळ ठेवायचे आहेत. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला सकाळी उठायचं आहे, स्नान करायचं आहे आणि त्या अकरा रुपयांमधला एक रुपयाचं नाणं तुम्हाला तुमच्या स्वतःच्या पर्समध्ये ठेवायचं आहे. हे नाणं तुम्हाला कधीही खर्च करायचं नाहीये, तुमच्या पर्समध्ये तुम्हाला ते ठेवायचं आहे, कारण हे नाणं तुमच्याकडे लक्ष्मी आकर्षित करण्याचं काम करतं आणि जेव्हा तुमचं नाणं तुमच्या पर्समध्ये असेल तेव्हा तुमचे जे पर्स आहे तर ती कधीही मोकळी राहणार नाही आणि जरी तुमच्या पर्समध्ये संपूर्ण पैसे जरी खर्च झाले तरीही जास्त वेळ ती रिकामी राहणार नाही. कुठून ना कुठून तुमच्याकडे पैसे येत राहतील आणि लक्ष्मी प्राप्तीचे सर्व मार्ग सुद्धा तुमचे मोकळे होतील. तुमची लक्ष्मी कोणी बांधून ठेवलेली असेल तर ती सुद्धा मोकळी होईल. यानंतर जे दहा रुपये असणार आहे तर ते दहा रुपये तुम्हाला घ्यायचे आहेत आणि तुमच्या जवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे आणि त्या मंदिरात गेल्यानंतर तुम्हाला हे दहा रुपये बाप्पांच्या दानपेटीमध्ये तुम्हाला टाकायचे आहेत. जर तुम्हाला पेटीमध्ये या दान करणं शक्य नसेल तर तुम्ही मंदिराच्या बाहेर एखादी गरजू व्यक्ती असेल तर तिला सुद्धा हे तुम्ही पैसे देऊ शकता किंवा दान करू शकता. किंवा तुमच्या घराच्या जवळ जर गणपती बाप्पांचं मंदिरच नसेल तर कोणत्याही देवीच्या मंदिरात किंवा कोणत्याही देवाच्या मंदिरात जाऊन तिथे गरजू व्यक्तींना तुम्ही हे दहा रुपये दान करू शकता. जेव्हा तुम्ही हे एखाद्या गरजू व्यक्तीला दहा रुपये दान करता तेव्हा त्या व्यक्तीचे कितीतरी पटीने आशीर्वाद हे आपल्याला मिळत असतात. हे आशीर्वाद आपल्याला वाईट अडचणींमधनं, वाईट संकटांमध्ये कामी येत असतात आणि म्हणूनच हे दहा रुपये तुम्हाला एखाद्या गरजू व्यक्तीला दान करायचे आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुम्ही हा उपाय नक्की करा. अनंत चतुर्दशी पर्यंत आता हा उपाय तुम्हाला करता येईल. तर पहा, या उपायामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या या दूर होतील. त्याचबरोबर तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल आणि ती इच्छा तुम्हाला लवकरात लवकर पूर्ण करायची असेल तर तुम्ही अनंत चतुर्दशी पर्यंत तुम्हाला गाईला शुद्ध तूप आणि गूळ जो आहे तर तो खाऊ घालायचा आहे. जर तुम्ही गूळ आणि तूप गाईला खाऊ घातलं तर तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती बाप्पांच्या कृपेने पूर्ण होईल आणि तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख अडचणी हे सगळे शंभर टक्के दूर होतील. तर हा एक उपाय सुद्धा तुम्ही इच्छापूर्तीसाठी नक्कीच करू शकता. तर चला, झालेली सेवा ही मी बाप्पांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.